नमस्कार, मी साक्षी पांचाळ, न्यूज अनकटच्या बातमीपत्रात तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे. सविस्तर बातम्यांचा आढावा घेणारच आहोत, पण त्याआधी नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. दावोसमध्ये महाराष्ट्राचा विक्रम, पाच लाख कोटींच्या गुंतवणुकीचा सामंजस्य करार. वाल्मिक कराडचा सीसीटीव्ही समोर आल्यानंतर जरांगे आक्रमक. पुणे पोलीस आयुक्तालयाचं स्थलांतरण सुरू. आणि संतोष देशमुखांच्या मारेकऱ्यांचा एन्काउंटर का नाही, ठाकरे गटांचा प्रश्न. आता पाहूयात सविस्तर वृत्त. आणि सर्वात पहिली एक मोठी बातमी आहे. वाल्मिक कराडसह इतर आरोपींचा एकत्र दिसणारं एक नवीन सीसीटीव्ही फुटेज समोर आलंय. अवादा कंपनीला खंडणी मागितली त्या दिशेनेच हे फुटेज असल्याचं म्हटलं जात आहे. त्यावर आता मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी आक्रमक प्रतिक्रिया देताना नाव न घेता धनंजय मुंडे यांच्यावर आरोप केलेत. खंडणी आणि खुनातील आरोपी एकच असून आज तो पुरावा देखील समोर आलाय असं सांगत मनोज जरांगे यांनी या प्रकरणी मंत्र्यांचीही चौकशी करावी अशी मागणी केली आहे. दावोसमध्ये वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमचं उद्घाटन झाल्यानंतर मंगळवारी म्हणजे काल पहिल्याच दिवशी महाराष्ट्राने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात विक्रमी चार लाख नव्याण्णव हजार तीनशे एकवीस कोटींच्या गुंतवणुकीचा सामंजस्य करार केलाय. यातून सुमारे ब्याण्णव हजार दोनशे पस्तीस इतकी रोजगार निर्मिती होणार आहे. यातील एकच करार तीन लाख कोटींचा असून हा जे एस डब्ल्यूशी करण्यात आल्याचं कळतंय. या करारात कल्याणी समूह, Reliance infrastructure, Balasore alloy, Viraj profile, A B InBev, J S W, Waaree energy, Tembo Elmot, Blackstone आणि पंचशील रियाल्टी इत्यादी कंपनींचा समावेश आहे. पुणे शहर पोलीस आयुक्तालयाच्या प्रस्तावित नवीन इमारतीच्या कामाचं लवकरच श्री गणेशा होणार असून आयुक्तालयातील कार्यालयांचं स्थलांतरण सुरू करण्यात आलंय. हे स्थलांतरण टप्प्याटप्प्याने होणार असून शेवटच्या टप्प्यात मुख्य इमारतीतील कार्यालये स्थलांतरित केली जातील. पोलिसांवर कामाचा ताण वाढल्याने सद्यस्थितीतील पोलीस आयुक्तालयाची इमारत अपुरी पडू लागल्यामुळे नवीन जागेत त्यांचं स्थलांतरण होत आहे. बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरणामधील आरोपी अक्षय शिंदेची हत्या होताच भाजप, शिंदे गट वगैरे लोकांनी त्याचा इन्व्हाइट का केला नाही, कारण विधानसभा निवडणुका तोंडावर होत्या, त्यांना मतांसाठी माहोल करायचा होता असा आरोप ठाकरेंच्या शिवसेनेने केलाय. अक्षय शिंदे प्रमाणेच सरपंच संतोष देशमुख यांच्या खुनांचा एन्काउंटर का झाला नाही असा सवाल करत ठाकरेंच्या शिवसेनेने त्यावेळचे मुख्यमंत्री राहिलेले एकनाथ शिंदेंवर थेट निशाणा साधलाय. बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊ. पाहत रहा न्यूज अनकट.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. धुळ्यात महसूल अधिकाऱ्याला मारहाण झाल्याच्या निषेधार्थ महसूल कर्मचाऱ्यांनी रस्त्यावर उतरत काम बंद आंदोलन केलंय. मारहाण करणाऱ्या आरोपींना अटक करण्याची मागणी करत महसूल कर्मचाऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने केली आहे. तसेच मागण्यांचं निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलंय. या प्रसंगी महसूल कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कर्मचाऱ्यांच्या आंदोलनामुळे आरोपींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय.
धुळे जिल्हा राज्य सरकारी कर्मचारी संघटनेचा जिल्हा अध्यक्ष म्हणून कार्यरत आहे. कालच आमच्या महसूल कर्मचारी संघटनेचे जिल्ह्याचे अध्यक्ष आमचे वसईकर पाईकराव नाना यांना काही गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी त्यांच्यावर आत्मघाती हल्ला केला. प्रशासनाच्या कामकाजाबाबतीत त्यांना काही तीव्र निवेदन करायचे असेल तर त्यांनी वरिष्ठांना आदेश करायला हवे होते. असं आमच्या कर्मचाऱ्यावर आणून त्या पद्धतीने त्यांनी जो हल्ला केला त्याच्या बाबतीत सगळे कर्मचारी त्याच्या बाबतीत आमचा निषेध व्यक्त करत आहोत. काल दिवसभर आम्ही काम बंद आंदोलन केलं होतं. आजही आम्ही आंदोलन बंद काम बंद आंदोलन केलेलं आहे. आता जिल्हाधिकाऱ्यांनी आम्हाला काल आश्वासित केलं होतं की तुम्ही त्या पद त्या थराला काही जाऊ नका, मी एस पी साहेबांशी बोलतो आणि त्या पद्धतीत निर्णय घेतो. परंतु जोपर्यंत त्या माणसाला अटक होत नाही तोपर्यंत मात्र आम्ही संपावर ठाम आहोत, असं आमच्या सगळ्या कर्मचाऱ्यांच्या वतीने मी आपल्याला जाहीरपणे सांगू शकतो. याच्यानंतर कलेक्टर साहेबांनी पुन्हा आम्हाला बोलवलेलं आहे. त्यांचं मनमोहन ऐकून त्यांनी काय मार्ग काढला आहे त्या मार्ग काढल्यानंतर आम्ही आमच्या नेत्यांशी बोलू आणि त्याच्यानंतर आमचा पुढचा मार्ग आम्ही स्वीकारू. परंतु आमची ठाम भूमिका आहे की जोपर्यंत त्या माणसाला अटक होत नाही तोपर्यंत आमचे कर्मचारी कामावर जाणार नाही, ही आमची भूमिका आहे. त्या पद्धतीने प्रशासनाने त्याची काळजी घ्यावी आणि प्रशासनाने आपल्या कर्मचाऱ्यांना सगळ्यांना त्यांनी संरक्षण द्यावं ही एक आम्ही त्यांच्याकडे विनंती केलेली आहे. जोपर्यंत आम्हाला आमचं संरक्षण मिळत नाही तोपर्यंत आम्ही कुठल्याही पद्धतीने कर्मचाऱ्यांना सहकार्य शासनाला सहकार्य करू देणार नाही, ही मात्र आमची ठाम भूमिका आहे. यासाठी आम्ही सगळे एकत्र आहोत. पुन्हा आम्ही राज्य सरकारी कर्मचारी.
गेल्या तीन महिन्यांपासून छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सोयगाव नगरपंचायतीने कर्मचाऱ्यांचं वेतन दिलेलं नाहीये. त्यामुळे कर्मचाऱ्यांच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न निर्माण झालाय. त्यांनी काल दिवसभर नगरपंचायत समोर ठिय्या आंदोलन मांडून निदर्शनं केली आहे. वेतन द्या म्हणत जोपर्यंत वेतन मिळणार नाही तोपर्यंत निदर्शनं सुरू ठेवण्याचा इशारा सफाई कर्मचाऱ्यांनी दिलाय. जालन्याच्या अंबड तालुक्यातील मठपिंपळगावच्या ग्रामस्थांनी दरोड्याच्या प्रयत्नात असलेल्या तिघांना पकडून अंबड पोलिसांच्या ताब्यात दिलाय. वैभव सांगुळे, दीपक वाघमारे आणि आकाश वाघमारे अशी या गुन्हेगारांची नावं असून पोलिसांनी त्यांच्या जवळून एक धारदार तलवार, खंजीर, मिरचीचे पुडे, चार चाकी गाडी आणि तब्बल सहा हजार रुपये रोख जप्त केले. दरोड्याच्या तयारीत असणाऱ्या पाच जणांना पकडण्याच्या प्रयत्नात दोन आरोपी फरार झाले असून अंबड पोलीस अधिकचा तपास करतायत.
आज बारा वाजायच्या सुमारास आम्ही पोलीस स्टेशनला असताना कलीम उस्मान पठाण हे मौलवी आहे, सुतगिरणी मदरसा येथे असणारे, ते जालन्याला जात असताना त्यांना काही इसमांनी अडवलं.
आणि त्यांच्याशी त्यांना शस्त्राचा धाक दाखवून लुटण्याचा प्रयत्न करत असताना कोणी मग त्यांनी आरडाओरड केला आणि इतर लोक जमले आणि त्यानंतर त्यांनी पोलीस स्टेशनला फोन केला आणि आम्हाला कळवल्यावरून आम्ही तिथे पोहोचलो. त्या ठिकाणी लोकांनी त्या ती त्या लोकांना जे धमकी देणारे होते, त्यांना लुटण्याचा प्रयत्न करणारे लोक होते, त्यांना पकडून ठेवलेलं होतं. त्या लोकांना तीन लोकांना पकडून ठेवलेले होते. त्यातले दोन जण पळून जाण्यामध्ये यशस्वी झालेले होते. तर आम्ही त्या लोकांना ताब्यात घेतलं.
बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊ. पाहत रहा न्यूज अनकट. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. नाशिक शहरातील अनंत कान्हेरे मैदानावर तब्बल सहा वर्षाच्या कालखंडानंतर रणजी सामन्याचं आयोजन करण्यात आलंय. तेवीस ते सव्वीस जानेवारी दरम्यान Maharashtra विरुद्ध बडोदा यांच्यातील पहिला सामना याच मैदानावर होतोय. विशेष म्हणजे आता विदेशाप्रमाणे मोकळ्या हिरवळीवर बसून नाशिककरांना या सामन्याचा आनंद घेता येणार आहे. सामना बघण्यासाठी मोफत सुविधा राहणार असून त्र्यंबक रोडवरील सिव्हिल हॉस्पिटल समोरील मुख्यद्वार तसेच गेस्ट हाऊस कडून मैदानावर प्रवेश असून पार्किंगसाठी ईदगाह मैदानाचा वापर करावा असं आवाहन नाशिक जिल्हा क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष विनोद शहा यांनी क्रिकेट प्रेमींना केलंय. नाशिकमध्ये दोन हजार पाच पासून आतापर्यंत दहा रणजी सामने झाले.
शाह, चेअरमन, नाशिक जिल्हा क्रिकेट असोसिएशन. सहा वर्षाच्या अ, अवधीनंतर नाशिकला पुन्हा Maharashtra आणि बडोदा हा रणजी सामना या ठिकाणी आपल्याला मिळालेला आहे. याची तयारी गेल्या पंधरा दिवसापासून आपण करत आहोत. बी सी सी आयची अतिशय महत्त्वाचं सेंटर हे उत्तर महाराष्ट्रातलं नाशिक आहे आणि ही महत्त्वाची मॅच नाशिकला त्याच्याचमुळे मिळाली आहे. त्याचा मुख्य उद्देश आपला असा असतो का इथं आंतरराष्ट्रीय खेळाडू हा नाशिककरांना बघायला मिळावा. त्या दृष्टिकोनातून बडोद्याचा संघ आणि महाराष्ट्राचा संघ, दोन्ही संघ नाशिकमध्ये दाखल झालेले आहे. आपल्याला माहितीच असेल की बडोद्याच्या संघाचा कर्णधार कुणाल पंड्या आहे आणि महाराष्ट्राचा कर्णधार ऋतुराज गायकवाड आहे. तर हा रणजी सामना दिनांक तेवीस ते सव्वीस या ठिकाणी अ, नाशिकमध्ये होत आहे आणि याच्यासाठी नाशिक जिल्हा क्रिकेट असोसिएशननी कुठलेही पासेस किंवा कुठलेही तिकीट या ठिकाणी ठेवलं नाही. हे विनामूल्य आहे. सगळ्या नाशिककरांनी याचा लाभ घ्यावा.
सरकारने एक रुपयात सुरू असलेली पीक विमा योजना बंद करणे चुकीचं असल्याची प्रतिक्रिया जालन्यातील शेतकऱ्यांनी दिली आहे. एक रुपयात पीक विमा योजना बंद करण्याची वेळ का आली असा सवाल शेतकऱ्यांनी कृषी विभागाला केलाय. याबाबत जालन्यातील शेतकऱ्यांनी नाराजी व्यक्त करत योजना बंद केल्यास रस्त्यावर उतरून आंदोलन करण्याचा इशारा देखील दिलाय.
दादा, मला काय सांगणार, कृषी आयुक्तालयाने सरकारकडे अ, अहवाल सादर केला आहे की एक रुपयाची किमान योजना बंद करावी. तुम्हाला काय वाटतं, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा पवित्रा काय असणार?
आता आयुक्ताला काय अनुभव आलं आणि त्यांनी गव्हर्नमेंटकडे शिफारस केली जर ही योजना बंद करा म्हणून, हे मोठं चुकीचं आहे. आणि योजना जे चांगलं चाललेलं असेल तर त्याला बंद करायची गरज काय? मग सुरुवातच काय केली आणि बंद करायची वेळ का आली? ह्या सगळे हे राज्यकर्ते जे आहे हे कर्मचारी अधिकाऱ्यांचं ऐकून काम करायला लागले. ह्यांचा स्वतःचा काही निर्णय नाही. आयुक्त कोण होतो तो निर्णय घेणारा? त्याला काय त्याचा अनुभव आला? अरे जनतेचं नुकसान करण्याचं त्यांचं काय हे हे जर निर्णय आहे, राजकर्त्यांचे चेहरे ते मलिन करण्याचं काम झालेले. आमचा ह्याला विरोध आहे. जे चालू आहे थोडेसे पैशामध्ये लोकांचं जर हे होत असेल, प्रोत्साहन लोकांचा जर त्याच्यात शेतकऱ्यांचा जर रिस्पॉन्स असेल तर बंद करायची गरज काय?
आणि आता बातमीपत्राच्या अखेरीस बातमी आहे क्रीडा विश्वातून. चॅम्पियन्स ट्रॉफीसाठी पंधरा सदस्यीय भारतीय संघासाठी टीम निवडताना निवडकर्त्यांनी सूर्यकुमारकडे दुर्लक्ष केलंय. तो सध्या इंग्लंड विरुद्ध आज सुरू होणाऱ्या पाच सामन्यांच्या टी ट्वेंटी मालिकेत संघाचं नेतृत्व करतोय. मात्र आपल्याला वन डे टीम मधून वगळण्याने सूर्यकुमारने मी फॉर्मॅटमध्ये चांगली कामगिरी करू शकलो नाही याची मला खंत आहे असं मत व्यक्त केलंय. या बातमीसह वेळ झाली आहे बातमीपत्रात इथेच थांबायची. पाहत रहा न्यूज अनकट.